प्रिय मित्रांनो, आज मंगळवार आणि बावीस एप्रिल आणि आजच्या दिवशी आपण योहानच्या शुभवर्तमानातून हे शुभवर्तमान पाहतो आणि त्याच्या शुभवर्तमानात आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की त्या पहाटे म्हणजे दुसऱ्या दिवशी सोमवारी जणू काही ही स्त्री एकटी जाते आणि येशूला पाहण्यासाठी आणि येशूच्या खाचेवर जणू काही रडण्यासाठी. परंतु तिला आश्चर्याचा धक्का बस बघतो की ती तिचं ते जे येशूचे प्रेत होते ज्या ठिकाणी ठेवले होते ती तर खाच उघडी होती आणि तिच्यामध्ये कोणच नव्हतं आणि त्यामुळे तिला थोडासा संशय आला की कोणीतरी त्याला चोरून नेलं असावं. आणि अशा परिस्थितीमध्ये तिला देवदूत दिसतात आणि देवदूत एक उजवीकडे एक डावीकडे असे बसलेले तिने पाहिले आणि तिला आश्चर्याचा धक्का बसला. परंतु तेवढ्यात तिला येशूचा आवाज आला आणि त्याने तिला विचारलं, बाई तू कुणाला शोधते? आणि तिने सांगितलं, माझा प्रभू, त्याला कोणीतरी ह्या खाचेतून नेऊन बाहेर काढलेला आहे. तुम्ही त्याला कुठे ठेवला आहे तुम्हाला माहिती असेल तर मला सांगा, मी त्याला घेऊन जाईन. आणि तेवढ्यात येशूने तिचं नाव सांगितलं, मरिये. आणि तेवढ्यात ती म्हणाली, रब्बोनी, म्हणजे माझ्या गुरु. तिने ओळखलं आणि तिने प्रभूला जणू काही एक साक्ष दिली की तो तिचा प्रभू आहे, गुरु आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, पवित्र मरियेला हे जे दर्शन झालं त्या दर्शनातून आपल्याला हे स्पष्ट दिसतं की तिचं येशूवर आणि येशूचं तिच्यावर प्रेम होतं आणि त्या प्रेमाखातर लवकरात लवकर पहाटे पहिल्या क्षणी त्याला भेटावं अशी इच्छा तिच्या मनात निर्माण झाली होती. हो माझ्या प्रिय बंधनो, ह्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या शिष्याला भेटायचं होतं आणि म्हणून तो तिला सांगतो की मी अजून माझ्या पित्याकडे गेलेलो नाही आणि पित्याकडे जाण्या अगोदर जणू काही त्याने तिला दर्शन दिलेलं आहे आणि ते शिष्याला त्याची भेटायची इच्छा आहे म्हणून त्याने गालीलाच जावं असं त्याला संदेश द्यावा ह्या हेतूने तिला त्याच्याकडे पाठवलं आणि ती देखील उत्साहाने धावत धावत जाऊन ही सुवार्ता देते, कारण मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे, मी माझ्या मना हृदयाने अनुभवलेला आहे की प्रभू येशू ख्रिस्त उठला आहे. म्हणून ती प्रभूचा गौरव करते, प्रभूचे आभार मानते आणि जणू काही ती जणू काही ऋण व्यक्त करते. हो माझ्या प्रिय बंधूंनो, मरियेच्या जीवनात प्रभू येशूचे बरेचसे ऋण होते आणि प्रभू येशूने देखील तिचं बरंचसं कौतुक करून तिच्या घरी भेटीघाटी देऊन तिचा भाऊ लाजरस ह्याला देखील त्याने जिवंत केलेलं होतं. आणि अशा ह्या परिस्थितीमध्ये प्रभू येशू हा खरोखर पवित्र मरीला दर्शन देणार हे साहजिकच आहे. आणि त्या अनुषंगाने आपण पाहतो की प्रभू येशू तिला दर्शन देऊन जणू काही त्या पहिलं दर्शन देऊन व्यक्त करतो की ती खरोखर प्रेषिता आहे आणि खरा संदेश देणारी संदेष्टी आहे.